तीन दिवसापासून म्हणजेच सोमवार मंगळवार बुधवार हातगाव येथे अतिवृष्टी झाल्यामुळे वळा नदीला अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे त्यामध्ये धरणाचा अतिशय मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळे हातगाव येथील सर्व नदीकाठच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि एवढं असून सुद्धा एवढा मोठा शेतकऱ्याचा पोळ्याचा सण असून कोणीही शेतकरी आनंदाने पोळासुद्धा करू शकले नाही त्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात आज सर्व गावकऱ्यांना मोरी बाजारपेठ असल्यामुळे खाण्यापिण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न पडलेला आहे त्यामुळे शासनाने ताबडतोब याच्यावर काही निर्णय करून झालेल्या नुकसानाची शेतकऱ्यांना नदी नाल्याकाठ्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई द्यावी आणि प्र अडाण प्रकल्पवाल्याला थोडंसं पाणी निसर्ग करताना चांगल्या प्रकारे मॅसेज देऊन જનતાલા સતર કરને તે આવે